अशा मस्त हिरव्यागार मिरच्या बघितल्या की मला आठवतो तो मस्त हिरव्या मिरचीचा मस्त झणझणीत ठेचा. तर ठेचा म्हटलं की भल्या भल्यांच्या तोंडचं पाणी पडतं, तर सगळ्यांनाच खूप आवडतो. एखाद्या वेळेस जर भाजी नसली तर हा ठेचा पोळीसोबतसुद्धा खूप सुंदर लागतो. तर यापूर्वी मी कळण्याची भाकरीची रेसिपी शेअर केली होती, त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आणि त्यामध्येच मला भरपूर जणांच्या कमेंट आल्या की आम्हाला ठेच्याची सुद्धा रेसिपी शेअर करा. तर तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत केलेली आहे. तर अगदी झटपट होतो ठेचा हा आणि खायलाही अगदी सुंदर लागतो, खूपच असा रुचकर लागतो. तर ठेचा छान मस्त असा चविष्ट होण्यासाठी यामध्ये कुठले साहित्य टाकलेले आहे ते मी तुमच्यासोबत यामध्ये शेअर केलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. हा ठेचा 8 दिवस सहज टिकतो, तर कुठल्याही फ्रीजमध्ये वगैरे न ठेवता बाहेरही आरामात टिकतो. आणि बऱ्याच जणांना ठेचा खाल्ल्यानंतर जर घशामध्ये जळजळ होतं किंवा पोटदुखीचा त्रास होतो, त्यासाठी सुद्धा मी यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर जराही वेळ न घालवता रेसिपी बघूया. तर इथे मी 1 पाव मिरच्या घेतलेल्या आहे. तर काही भाग मिरच्यांचे असे थोडेसे सडलेले असतात, तर ते असे तोडून घ्यायचे आणि मिरच्या शक्यतो अशा रंगाच्या घ्यायच्या, फिकट हिरव्या रंगाच्या, म्हणजे जेणेकरून त्या थोड्या कमी तिखट असतात. खूप जास्त गडद रंगाच्या घेतल्या तर ठेचा हा तिखट होतो. तर अशा प्रकारे मी ह्या अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर असे याचे सगळे देठ काढून घेतले. तर देठ काढल्याने ठेचा हा छान मस्त खूप दिवस टिकतो आणि छान रुचकरसुद्धा होतो. तर अशा प्रकारे मी सगळे हे देठ काढून घेतलेत. आता सुरुवातीला आपण हा ठेचा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. तर इथे ह्या 1 पाव मिरच्या मी पूर्ण देठ काढून घेतलेले आहे. त्यानंतर थोडेसे 5-6 पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहे. लसूण खूप जास्त लागत नाही ठेच्याला, नाहीतर खूप असा उग्र वास येतो ठेच्याचा. त्यानंतर 2 टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, तर स्वच्छ धुवून मी बारीक कट करून घेतली आणि त्यानंतर मस्त असं चटकपटक होण्यासाठी लिंबू घ्यायचा आहे. तर लिंबाचे आपल्याला थोडेसेच 10-12 ड्रॉप घ्यायचे आहेत. आता आपण मिरच्या भाजून घेऊया. गॅस चालू करून गॅसवरती तवा ठेवायचा आणि त्यावरती एक पडीभर तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर ह्या मिरच्या अशा प्रकारे यावरती टाकून घ्यायच्या. तर शक्यतो कुठलीही वस्तू भाजताना लोखंडीच भांडं घ्यायचं, तर लोखंडी तव्यावरती केलेला ठेचा हा खूप रुचकर आणि चविष्ट लागतो. तर अशा प्रकारे मध्यम आचेवरती आपल्याला या मिरच्यांचा रंग बदलेल आणि ह्या मिरच्या अगदी सॉफ्ट होतील तोपर्यंत, अगदी नरम होतील तोपर्यंत भाजून घ्यायच्या आहे.
तर मिरच्या अशा मोठ्या फ्लेमवरती अजिबात भाजू नका, नाहीतर त्या बाहेरून जळतात आणि आतमध्ये तशाच कच्च्या राहतात. म्हणून मध्यम आचेवरतीच ह्या आपल्याला भाजून घ्यायच्या. तर बघा, साधारण 5 ते 6 मिनिट मला ह्या मिरच्या भाजायला लागलेला आहे वेळ. तर बघा, मिरच्यांचा रंगसुद्धा थोडासा बदललेला दिसतोय तुम्हाला आणि अगदी नरम झालेले आहे. सुरुवातीला तवा पूर्ण मिरच्यांनी भरला होता, आता अगदी तवा पूर्ण खाली झालेला आहे. मिरच्या भाजताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कधीही घाई करू नका. अगदी आरामात हा ठेचा करायचा तरच छान मस्त असा रुचकर होतो. जर तुम्ही घाईघाईमध्ये ह्या मिरच्या भाजल्या तर त्या भाजल्या जात नाही आणि ठेचा हा खूप असा तिखट होतो आणि उग्र होतो. म्हणून अगदी बारीक गॅस किंवा मध्यम आचेवरती ह्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता आपण ठेचा करायला घेऊया. तर सुरुवातीला आपण हा लसूण छान मस्त ठेचून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, सगळ्यात अगोदर ठेचा करताना लसूणच ठेचायचा, त्यामुळे लसूण छान मस्त ठेचला जातो. सगळं साहित्य सोबत ठेचलं तर मिरच्या बारीक होतात आणि लसूण तसाच जाड राहतो. तर असा मस्त बारीक आता हा लसूण कुटून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण शेंगदाणे कुटून घेऊया. तर शेंगदाणेसुद्धा असे ओबडधोबडच आपल्याला ठेचून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे कुटल्यानंतर त्यामध्ये मिरच्यासुद्धा टाकून घ्यायच्या. आता सगळे साहित्य आपण त्यामध्ये टाकून घ्यायचं, शेंगदाणे, मिरच्या, नंतर मीठ आणि कोथिंबीर. तर आता मी मिरच्या टाकून घेतल्या. आता त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. त्यानंतर 10-12 थेंब लिंबाचे टाकायचे. तर लिंबू आवर्जून टाका. लिंबू टाकल्यामुळे ठेचा हा खूप छान मस्त टेस्टी होतो आणि पचायलाही हलका होतो. त्यानंतर आता अशी मस्त बारीक केलेली ही कोथिंबीर टाका. तर कोथिंबीर ही छान मस्त अशी ठेचा कुटतानाच टाकायची, कारण त्यामध्ये त्या ठेचा कोथिंबीरचा स्वाद मस्त ठेचला जातो आणि आपल्या ठेच्याला एक वेगळीच चव येते. म्हणून लक्षात ठेवा, ठेचा पूर्ण केल्यानंतर त्यात कोथिंबीर नाही टाकायची. जेव्हा आपण तो ठेचा कुटून काढतो खलबत्त्यामध्ये तेव्हाच कोथिंबीर टाकायची. तर अशा प्रकारे हा ठेचा मस्त असा बारीक कुटून घ्यायचा. तर वा, मस्तच, खूपच छान मस्त असा सुगंध घरामध्ये पसरलेला आहे. ह्या मिरच्या कुटत असताना मध्ये मध्ये आपल्याला सराट्याच्या साहाय्याने ह्या अशा परतून घ्यायच्या आहे, नाहीतर खाली सगळं ठेचा बारीक होतो आणि वरती तसाच राहतो. म्हणून सराट्याच्या साहाय्याने हे सगळं साहित्य असं खालचं वर करून घ्यायचं. ठेचा आपला तयार झालेला आहे. आता एका बाउलमध्ये हा काढून घेऊया. तर असा मस्त हा झटकीपट खमंग रुचकर असा पौष्टिक ठेचा तयार झालेला आहे. तर किती छान झालेला दिसतोय बघा, रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आणि तुम्ही अगदी चपातीसोबतसुद्धा अगदी आवडीने खाल, एक पोळी खायच्याऐवजी 2 पोळ्या खाल, इतका रुचकर असा हा ठेचा लागतो. तर तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसा होतो हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.